तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मिस्टर मानेंचा सफरनामा. तर सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या सफरनामामध्ये. आता बघू ही नवीन सेटिंग कशी काय होते. सध्या तरी पाहिली करून I hope so की ह्याच्यात प्रॉपर यूट्यूबवर जसा आडवा अशी आडवी स्क्रीन असते ना, ती होईल असं मला वाटतंय. तर let see, अजून कन्फर्म माहीत नाही मला, पण तरी पण प्रयत्न करू, बघू कसं काय कसं होतंय काय होतंय. ते जायचं आहे ज्या सगळा गोळा गोळा चेक करायचं कसा परफेक्ट व्ह्यू मिळतो की नाही. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं माझं इंट्रोडक्शन, थोडंसं बाईकचं इंट्रोडक्शन. तर बघू, इथून ट्रॅफिक आहे जाम. आता हा माझा आहे सेकंड व्हिडिओ आणि मला कालच ही माहिती मिळाली की सरकारने काही त्यांच्या मोटर ॲक्टमध्ये काही चेंजेस केलेत आणि की दहा वर्षा गाडीची लाईफ वीस वर्ष करणार, पण दहा वर्षानंतर प्रत्येक गाडी रिन्युअलला जाणार. यांना आणि त्यांचे पण रेट एवढे अवाढव्य वाढवलेत ना की विचारायला नको, हिशोबाच्या बाहेर वाढवले रेट. तिथे बाईकचे होते सहाशे तर हजार पकडा, तर त्यांचे तीन साडेतीन हजार रुपये खर्च केले, तर तीन का साडेतीन, I am not sure, but I think तीन हजार केले. पण एवढे रेट वाढवून एवढे रेट वाढवले, जेवढी गाडी जुनी तेवढा रेट जास्त, ह्याला काय अर्थ आहे? तर यांचं कारण असं की पोल्युशन कमी होणार. अरे पोल्युशन कमी व्हायला काही काही गाड्या अशा पण असतात ज्या बऱ्याच वर्ष झालं मेंटेन केल्या, त्यांच्याने गाडीचं पोल्युशन होत नाही. आणि काही काही गाड्या अशा पण आहेत ज्या आता नवीन घेतल्यात आणि दोन महिन्यात पोल्युशन एकदम नुसता खुळखुळा झाला त्या गाडीचा, अशी पण कंडिशन आहे.
त्या त्यांनी आणल्यात ई ट्वेंटी. हा, आता आमच्या ज्या गाड्या त्या ई ट्वेंटीला सपोर्ट नाही व्यवस्थित करत ना, बी फ्रँक नाही सपोर्ट करत आहेत. आता इंजिनमध्ये कधी काम निघत नव्हतं, पण आता बऱ्याचशा गाड्या आहेत ज्याच्या इंजिनमध्ये कामं निघतात. का? कारण की ई टे ई ट्वेंटीमुळे. ज्या तर आहेत प्युअर, एकदम प्युअर पेट्रोल गाड्या. आता तुम्ही जेव्हा मिक्सअप करणार कोणत्या गोष्टीत तर त्याचा साईड इफेक्ट तर होणारच ना. म्हणजे जिकडून जो टॅक्स कमी केला तो पैसा हे लोक इकडून वसूल करतात आहेत. शेवटी गरिबाच्या खिशावर चाललेत पैसे. यांचं काय जात आहे वाढवायला. चला काका, काय बघा यांचे रस्ते, हे बघा, हे जागोजागी ठिगळ्या लावून ठेवल्या, जागोजागी ठिगळ्या, हे बघा. हा, आणि ह्यांचा प्रत्येक गोष्टी फक्त पैसा हवा आहे. पैसा गेला तशी कामं पण करून द्या ना. इथे रस्ते द्यायच्या नावाने बोंबा बोंब. हम्म, चला असो, आता काय करू शकत नाही. इंडियन मोटर ऍक्ट काय होणार आहे काय माहिती. आता माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मी की काही झाली तरी साल्टी गेली तरी चालन, त्या गाडी विकणार नाही. आता गाड्यांचे लोकांनी रिन्युअल रेटच एवढे वाढवलेत की त्यात नवीन गाडी येईल अख्खी, अख्खी नवीन कोरी खट्ट गाडी उभी राहते. आणि नवीन गाड्यांचे पण रेट काय लाखाच्या खाली नाही आहेत. कोणती गाडी घ्यायचं म्हटलं तरी कमीत कमी लाख रुपये लागतातच. काय लॉजिक आहे काय नाही, काय कळायला पण मार्ग नाही. ठीक आहे, असो, आता काय पर्यायच नाही. तर जेव्हा रिन्युअलची वेळ येईल तेव्हा करू.
By the way, मला कोणी सांगितलं नाही, म्हणजे एका दोघांनी सांगितलं वर्बली की हा भाई नॉईसचा इश्यू आहे थोडासा. तर आता मी सर्च करतोय कोणता माईक रेफर करू. तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये कोणता माईक घेऊ, कारण माईक तर कंपल्सरी आहे, कारण हवेचा आवाज एवढा येतोय ना की मी काय बोलतो ते कोणाला कळतच नाही. इव्हन मलाच कळत नव्हतं एडिट करताना तर. आणि बाय the way sorry हा, कारण कसं आहे की हा व्लॉग जरा लेट येतोय, कारण एडिटला टाईम भेटत नाही, एडिटसाठी पूर्ण वेळ द्यावा लागतो आणि एडिटला वेळ देताना बाकीची कामं राहतात. बाय the way, एक दिवस वेळ काढून किंवा आपलं हीच कामं करता करता दैनंदिन जीवनातील जो काही माझा प्रवास आहे, सफर आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करीन. पण तो कधी येईल याची गॅरंटी मी सध्या देऊ शकत नाही, पण एवढं नक्की आहे की करीन, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की काय लाईफची हेक्टिक आहे त्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. तर एडिटला वेळ द्यायचा कधी ना, तो विषय पण आहे. वा मामा वा. सेटअप पण आता चेक करायचं आहे मला, कोणता सेटअप बेस्ट आहे. बघा हवेचा आवाज, मला पण हवेचा आवाज येतोय, तर कॅमेरा तर ऑब्व्हियसली येणारच. ते ऑटोवाले पण आहे यार.
सगळ्यांची धावपळ चालू आहे यार, सगळ्यांची हेक्टिक लाईफ, नुसती हेक्टिक लाईफ, काय अर्थ नाही लाईफला. ती धावपळ पळापळ. सारखी हेक्टिक आहे. आहे का मामा? नाही काय, चल. हम्म, आता काय बोलायचं आणि काय नाही. हे त्याला व्लॉगिंग जाम डिफिकल्ट आहे यार, जाम लफरी, अवरी लफरी, अवरी लफरी, नुसती लफरी.
वो लोगो ब्लैक वाला बोल रहे ना, व्हाइट.
आपल्याला जायचं उजवीकडे आता. तर झाला आहे आपला रस्ता उजवीकडचा क्लिअर. आपण आहोत निघालेलो. तर ठीक आहे मंडळी, चला भेटू पुन्हा. रामकृष्ण हरी.